गडहिंग्लजचे प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी हर्षवर्धन बीजी यांनी एक मे पासून गडहिंग्लज परिसरात हेल्मेट सक्ती केली आहे. हेल्मेट न वापरणाऱ्या नागरिकांवर कारवाई केली जाईल असा इशाराही दिलाय. मात्र गडहिंग्लजकरांनी हेल्मेट सक्तीच्या निर्णयाला सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचंड विरोध केलाय. त्यामुळे एक मे पासून हेल्मेट सक्तीला गडहिंग्लजकर कसं सामोरं जाणार ते बुधवारीच कळणार आहे. प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी हर्षवर्धन बीजी हे गडहिंग्लज शहरात नुकतेच रुजू झालेत. संकेश्वर बांदा या मार्गावर सुरू असलेल्या कामामुळे अपघात होऊन काही लोकांना जीव गमवावा लागला. हेच कारण पुढं करून गडहिंग्लज शहरात त्यांनी हेल्मेट सक्ती लागू केली. या निर्णयामुळे गडहिंग्लजकरांच्या मनात तीव्र नाराजी व्यक्त होतीये. रस्ता सुरक्षेविषयी प्रशासनाकडून कोणतेही नियम पाळले जात नसताना अचानक हेल्मेट सक्ती का असा प्रश्न गडहिंग्लजकरांना पडला आहे. हेल्मेट वापरणं योग्यच आहे, पण त्यावर कोणताही जनसंवाद न करता हेल्मेट सक्ती का लादली जातीये असा सवाल नागरिक करतायत. गडहिंग्लज शहर फार मोठं नाही, एक मुख्य रस्ता सोडला तर गडहिंग्लजच्या अंतर्गत रस्त्यावर खरंच हेल्मेट सक्ती गरजेची आहे का असाही प्रश्न गडहिंग्लजकरांना पडलाय. गडहिंग्लज शहराबाहेर नवीन राष्ट्रीय महामार्गावर हेल्मेटची सक्ती जरूर करावी, पण प्रशिक्षण काळात आपण काहीतरी वेगळं करत आहोत या भावनेतून लोकांवर आपले निर्णय लादू नये असं मत गडहिंग्लजकरांचं आहे. त्यामुळे एक मे पासून होणाऱ्या या हेल्मेट सक्तीला गडहिंग्लजकर कसं सामोरं जाणार हे बुधवारी स्पष्ट होणार आहे.